भरधाव डंपरने दुचाकीला उडवलं, आई वडिलांसह लेकीला चिरडलं, क्षणार्धात त्रिकोणी कुटुंबाचा अंत. जळगाव जिल्ह्यात अपघातांच्या मालिका सतत सुरू आहेत. दररोज कुठे ना कुठे अपघात होऊन यात अनेकांचा मृत्यू होत असतात. यातच जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील पुरनाड फाट्याजवळ दुपारी एक वाजेच्या सुमारास एका भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील दाम्पत्यासह त्यांची मुलगीही चिरडली गेल्यानं तिघे जागीच ठार झाले, तर त्यांचा मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. तिघांचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. मुक्ताईनगर तालुक्यातील पुरनाड फाट्याजवळ एक वाजेच्या सुमारास भरधाव एम एच एकोणीस सी एक्स वीस अडतीस क्रमांकाच्या डंपरने समोरून येणाऱ्या मोटरसायकलला उडवले. यात मोटरसायकलवरील दाम्पत्यासह त्यांची एक मुलगी हे तिघे जागीच ठार झाले, तर त्यांचा मुलगा हा गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात घडल्यानंतर परिसरातील वाहन चालक व नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच मुक्ताईनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी पंचनामा करून मृतदेह जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. तर जखमी झालेल्या मुलावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे मुक्ताईनगर ते बुऱ्हाणपूरच्या दरम्यान असुरक्षित वाहतुकीचा मुद्दा नव्याने अधोरेखित झाला आहे. हायवेचं काम घेतलेल्या कंत्राटदाराची अनेक वाहनं भरधाव वेगानं धावत असल्याचे आधी देखील दिसून आले असून या अनुषंगाने आज भरधाव डंपरने तीन जणांचा जीव घेतला आहे. संतप्त नागरिकांनी डंपरची तोडफोड केली, तर डंपर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. दरम्यान मोटरसायकलवरील तिघांचा अक्षरशः चेंदामेंदा झाला, तर या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस स्थानकात गुन्हा नोंदविण्याचे काम सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Muktainagar, Jalgaon.